शंभर टक्के आहे. आज जर आपण पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय घेतला तर आपण महाराष्ट्रातलंच उदाहरण घेतलं तर अटल सेतू पहा, कोस्टल रोड पहा, मिसिंग लिंक जे होतात, तर ती ही इंजिनिअरिंग आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंगचं हे मोठं एक अद्भुत शक शक्ती, अद्भुत कल्पकता, अद्भुत ज्ञान हे आपल्या इंजिनियर्सने दिलेले आहे. आपण जर त्याच्याही पलीकडे जर ॲटोमोबाईल सेक्टरमध्ये पाहिलं तर आजकाल ज्या काही वेगवेगळ्या डिझाईन्सच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळतात, ही ॲटोमोबाईल सेक्टरमध्ये जो काय हा बदल झालेला आहे की मला सांगायला आनंद वाटतो की दोन हजार चौदा नंतर आपण ॲटोमोबाईल सेक्टरमध्ये म्हणजे पाचव्या रँकिंगवरनं दुसऱ्या रँकिंगवर आलेलो आहे आणि आपण जपानला सुद्धा ॲटोमोबाईलमध्ये मागे टाकलेलं आहे. आजची जी आपली जी डी पी आहे किंवा इकॉनॉमी आहे ॲटोमोबाईल सेक्टरची, ही जगामध्ये दोन नंबरची झाली आहे. आता एक नंबरला अमेरिका आहे आणि दोन नंबरला आपण भारत आहे. ती का झाली? तर ती इंजिनियर्समुळे झाली आणि त्यांचा हा बदल आम्हाला लोकप्रतिनिधींना पदोपदी आणि वेळोवेळी जाणवतोय. म्हणून आम्ही आता अशा टीम तयार केलेल्या आहेत की ज्या ए आयच्या माध्यमातून असतील, कम कम्प्युटरच्या माध्यमातून असतील, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून असतील, मग ह्या ॲटोमोबाईल सेक्टर असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हाऊसिंग असेल, त्याचप्रमाणे स्पेस असतील, सायंटिस्टमध्ये असेल, अशा प्रत्येक ठिकाणी इंजिनियर्सचं महत्त्व हे आम्ही जाणून घेतलेलं आहे आणि तिथे त्या त्या लोकांना ती ती संधी दिलेली आहे.